हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज चार ऑगस्ट, वार आहे रविवार आणि आज आहे आषाढ अमावस्या. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला खूप महत्त्व असतं आणि श्रावण महिना सुरू होण्याआधी येणाऱ्या आषाढी अमावस्येला आगळं वेगळं महत्त्व असतं. तर या अमावस्येला दीप अमावस्या, दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. अमावस्या ही तिथी भगवान विष्णू आणि आपले पितृ आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते आणि या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा ही केली जाते. त्याचप्रमाणे आषाढ महिन्यात येणारी अमावस्या तर हिचे महत्त्व सुद्धा खूप जास्त पटीने मानलं जातं, कारण चातुर्मासातील ही पहिली अमावस्या तिथी असते आणि त्यानंतर पवित्र श्रावण महिना हा सुरू होतो आणि या दिवशी पितरांच्या आत्म्याला शांतीसाठी नैवेद्य सुद्धा केला जातो. त्याचप्रमाणे या आषाढी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे हे स्वच्छ करून सायंकाळी आपण या दिव्यांची पूजा करत असतो. दिव्याला हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, फुलं अर्पण करून आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्य आणि शुभ कार्याचं प्रतीक मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याचं खूप महत्त्व सांगितलं जातं. दिवे जे आहेत तर ते मांगल्य, समृद्धी आणि आपल्या आयुष्यात नेहमी सुख नांदावं, त्याचबरोबर समृद्धी व्हावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीप पूजन करून दीप अमावस्या ही आपण साजरी करत असतो. या दिवशी दिव्यांची पूजा केल्यामुळे देवांची कृपाही आपल्यावरती राहते आणि आपल्या आयुष्यातील अंधार हा दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर कायम टिकून राहतं आणि म्हणूनच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आज अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातनं अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि घरातली अलक्ष्मी ही नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला उपाय जो आहे तर हा आज अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता.
ज्यांना शक्य होईल त्यांनी संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तिन्ही सांजेची जी वेळ असते ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेमध्ये जर आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप जास्त पटीने फळ मिळत असतं. पण जर समजा तुम्हाला काही कारणास्तव या वेळेमध्ये उपाय करणं शक्य नाही झालं तर अशा सर्वांनी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा हा घरातनं निघून जात असेल, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसेल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह होत असतील, अगदी कुटुंबातल्या सदस्यांचं एकमेकांच्या सोबत पटत नसेल, एकमेकांचे ते दुश्मन बनलेले असतील, घरामध्ये एकोपा नसेल आणि त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल, त्याचबरोबर आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, कधी कधी घरामध्ये लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात पण त्यांचे विवाह योग जे आहेत तर ते सुद्धा जुळून येत नाहीत, घरामध्ये नकारात्मक वाईट शक्तींचा प्रभाव असेल तर यासारख्या सर्व समस्या आपल्या घरामध्ये येत असतात आणि म्हणूनच या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व असतं आणि आपण आज हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरातील पितृदोष, वास्तुदोष नष्ट होतो, पितृदोषाचा प्रभाव कमी होतो आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि म्हणूनच हा उपाय आज आपण करणार आहोत. उपाय अतिशय साधा, सोपा आणि अत्यंत प्रभावी आहे. उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला लागणार आहे काळे तीळ. काळे तीळ जे आहेत तर ते अगदी चिमूटभर तुम्हाला घ्यायचं आहेत आणि अमावस्याच्या दिवशी काळ्या तिळांना खूप महत्त्व दिलं जातं. याचबरोबर काळ्या तिळांसोबत आपल्याला काळे मिरी काळे मिरी घ्यायचं आहेत आणि अगदी तुम्ही पाच काळे मिरी तुम्हाला घ्यायचं आहे, दोन अखंड लवंग घ्यायचे आहेत, ज्याला फूल असतं अशा दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या तीन वस्तू घेऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता लवंग या जितक्या माता लक्ष्मीला प्रिय आहे तितक्याच नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा या वापरल्या जातात. त्याचप्रमाणे आपल्या घरातील पितृदोष हा नष्ट करण्यासाठी सुद्धा वापरल्या जातात. जे काळे मिरी आहेत तर काळे मिरी नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात आणि म्हणूनच आपल्याला याच्या तीन वस्तू आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. यानंतर या सगळ्या वस्तू आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. हातात घेतल्यानंतर आपल्या घरातली जी लहान मुलं आहेत तर मुलांवरनं डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचं आहेत. घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती असेल, तिला सतत दवाखाना चालू असेल, सतत अंग दुखत असेल, डोकं दुखत असेल, अंग भरून येत असेल किंवा सतत थकवा जाणवत असेल तर अशा व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला सात वेळेला उतरवून घ्यायचं आहे. कारण अमावस्या हा वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो लहान मुलांवरती खूप जास्त प्रमाणामध्ये पडत असतो त्याचबरोबर घरातल्या आजारी व्यक्तीवरती सुद्धा वाईट शक्तींचा प्रभाव हा पटकन होत असतो आणि अमावस्येचा हा जो दिवस असतो तर या दिवशी नकारात्मकता आणि वाईट शक्तींचा प्रभाव इतर दिवसांपेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि त्यामुळे या दिवशी अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणूनच या वस्तू आपल्याला आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर उतरवून घ्यायच्या आहेत. आणि या वस्तू घरातल्या भिंती म्हणजे तुमच्या घरातले जे कोपरे असतात तर प्रत्येक कोपऱ्याला आणि प्रत्येक भिंतीला तुम्हाला टच करायच्या आहेत आणि या वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरावरनं सुद्धा सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या घरावरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने उतरवून घेतल्यानंतर घराच्या बाहेर सरळ जायचं आहे. दक्षिण दिशा जी असते तर तिथे जाऊन तुम्हाला ते फेकून द्यायचं आहे. जर तुमची एखादी गाडी असेल, टू व्हीलर किंवा फोर व्हीलर तुमच्या घरामध्ये असेल तर त्या गाड्यांवरनं सुद्धा तुम्ही हे उतरवून घेऊ शकता. यानंतर या वस्तू दक्षिणेला तुम्हाला फेकायच्या आहेत. फक्त मागे वळून पाहायचं नाहीये, कोणाच्या घरावर, कोणाच्या अंगणात असं किंवा कोणाच्याही कपड्यांवरती तुम्हाला फेकायचं नाहीये. वस्तू फेकल्यानंतर सरळ तुम्हाला घरी यायचं आहे आणि हातपाय धुवायचे आहेत. जी व्यक्ती हा उपाय करणार आहे तर त्या व्यक्तीने हा उपाय करायला सुरुवात केल्यानंतर उपाय संपेपर्यंत कोणाशीही बोलायचं नाहीये. मनामध्ये पॉझिटिव्ह विचार म्हणजे सकारात्मक आणि चांगले विचार ठेवायचे आहेत आणि उपाय केल्यानंतर माझ्या घरातल्या सगळ्या अडचणी ज्या आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होणार आहेत, माझ्या कुटुंबाची प्रगती होणार आहे असे चांगले मनामध्ये विचार ठेवून पूर्ण श्रद्धेने हा उपाय केला तर तुमच्या घरातील अनेक अडचणी या दूर होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.